पीक अतिवृष्टीमुळे पिकं गेली जमीन खरोब गेली माती खरोब गेली विहिरी आणि खूप मोठ्या प्रमाणात जो बळीराजा आहे तो संकटात सापडला आणि दिवाळीचे तोंड वारंवार राज्यातील जनतेकडून शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त होतात की सरकारने अशा वेळी शेतकऱ्यांचा पाठिशी आणि आजपर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज त्या राज्याचे मुख्य लोकमान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या राज्यातील जनतेसाठी जाहीर केलं या वर्षी या मागच्या वर्षी दोन वर्षांपूर्वी सुद्धा जेव्हा आपल्याकडे नुकसान भरपाईचे पैसे आले त्यावेळेस सुद्धा जिल्ह्यात अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर हे दोन तालुका अग्रणी होते सगळ्यात जास्त मिळाले आणि पहिल्यांदा आपल्याला लस मिळाले त्यानंतर आता सप्टेंबर अखेरपर्यंत जी अतिवृष्टी झालेली त्या अतिवृष्टीच्या अक्कलकोट विधानसभेमध्ये आक्रोड तालुक्यात अक्कलकोट विधानसभेमध्ये नव्याण्णव हजार आठशे आठ म्हणजे जवळपास एक लाखापर्यंत शेतकरी या अतिवृष्टीनं बाधित झालेले एक लाख बारा हजार सातशे से पन्नास हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे एक लाख बारा हजार सातशे पन्नास घरामध्ये पाणी शिरलेले बाधित खातेदार होते चौदाशे एकोणसत्तर घर पडझड झालेले जे शेतकरी होते शे जे चोवीसशे दोन हजार चारशे त्र्याहत्तर आणि मृत जनावरांचा अनुदानासाठी मारणी आली होती एकोणतीस तर ह्या सगळ्यांचं राज्य शासनाने आता एकशे सहा कोटी रुपये अठ्ठावन लाख एकसष्ट हजारची मागणी अहवाल शासनाकडे पाठवलेला त्यापैकी आता एकसष्ट हजार लोकांची यादी प्रशासनाने शासनाकडे अपलोड केली अगदी म्हणजे मागच्या पाच सहा दिवसापासून कालपर्यंत सुद्धा सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत खरं दिवाळीच्या अगोदर हे पैसे मिळणं अपेक्षित होत पण आपल्याला माहिती आहे एक लाख बारा हजार सव्वा लाख हेक्टर जमिनीचे पंचनामा होणे तर सगळ्यांची यादी तयार ती यादी प्रशासनाला अपलोड होणे आणि हे करत असताना अनंत आडसे म्हणजे कुणाचं आधार कार्ड काय शोधणे कुणाचं आय एफ एस सी येत नाही किंवा विविध सगळ्या आणि नेमकं पंचनामा सुरू असताना सुद्धाही वॉल हाऊस होतो त्यामुळं पंचनाम्यालाही थोडा वेळ लागला शेवटी एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यावर प्रत्येक हो। बांधावर जाऊन पंचनामा करून सगळी माहिती एकत्रित करून हे आपल्या सगळ्यांना थोडीशी उशीर झालेलं पण तालुक्याच्या शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावे पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाल्या आत्ता पहिल्यांदा दोन एक क्षेत्राचा जो मॉल होता त्यानुसार पैशानामा एक हेक्टरचा जी आय हा नंतर आला त्यामुळं आता जी रक्कम जमा होत आहे ती दोन हेक्टरच्या दिशोबत घेतो हे झाल्यानंतर तीन हेक्टरनुसार आपल्याला पैसे मिळतील माझ्या माहितीनुसार हे जिल्ह्यातसुद्धा जिथं जिथं अतिवृष्टीचे पैसे जाणार आहेत त्यात सर्वाधिक रक्कम आपल्याकडून असायची शक्यता आहे पण काल पहा जेव्हा बातम्या बघत होतो ते सगळ्या अमाऊंट आपल्या पैसे मिळतात आत्ता आपल्याला एकूण एकशे सहा कोटी अठ्ठावन्न लाख एकसष्ट हजार रक्कम शेतकऱ्यांना केली आणि रक्कम मिळणार हे सगळं होत असताना जो शासनाचा नियम आहे दोन हेक्टरचा तीन हेक्टर केलं एनडीआरएफ एचडीआरएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊन राज्य शासनाने मदत केली आणि एवढी माहिती मदत शासनाच्या यापूर्वीच्या मदतीमध्ये कधीच एवढी मोठी रक्कम आणि प्रशासनाने खरंच कौतुक करायला पाहिजे सण असताना सुद्धा एकही महसूल प्रशासनातली अधिकारी आपण जर माहिती घेतो बाटेपाटेपर्यंत बसून हे अपलोड करायचं काम चालू का। ज्या शेतकऱ्यांना दिवाळीच्यावर जमा झाली अशी चांगली गोष्ट आहे ज्यांना दिवाळीत देता नाही आलं त्यांनाही थोडासा उशीर आला पण येणाऱ्या काळ येणाऱ्या काळात म्हणजे येणाऱ्या का दिवसात उर्वरित रक्कम पूर्ण त्यांच्या खात्यावर जमा होईल बाधित शेतकरी घरात पाणी शिरले चळजळ झाले मृत झाल्यावरचे तर ऑलरेडी सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आणि बागायतीचा जो हे होता खरडून गेलेली जी जमीन होती त्याला खरडून गेलेल्या जमीन हेक्टर सत्तेचाळीस हजार शासन कार्यालयानं त्याला सोडून एम आर एजीएसमधून मिळणारी ही जी मदत आहे ती वेगळी वीज असेल तर तीस हजारची तीन रक्कम वेगळी डाळ काढायला एमआरए जी एसमधून परत वेगळे पैसे हे सगळे रक्कम आत्ता एकशे सहा कोटी सोडून ह्या तरतुदी पत्रवेगळ्या जमीन खरून गेलेली आणि विहीर बुजलेले की कल्पनापासून प्रोसेसमध्ये ते खूप महत्त्वाचं आलं आहे त्यामुळे त्याची अकडे वेगळी अजून बाकी आहे पण आत्ता ज्या शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या शेतीची खूप आकडेवारी शेतकऱ्यांनी एकशे सहा कोटीच्या पुढे कर्ज शेतकऱ्यांच्या आहे शेतकऱ्यांनी निश्चितता वाढावी

सबस्क्राईब जरूर करा लाइक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेलायकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा